शेअर मार्केटमधल्या गुंतवणूकदारांच्या कोट्यवधी रुपयांच्या फसवणुकीतल्या आरोपींना जामीन द्यायला उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं नकार दिला. 11 फेब्रुवारीपर्यंत शरण यावं लागणार. शेवगाव तालुक्यात कोट्यवधींची गुंतवणूकदारांची झालेली फसवणूक, या फसवणुकीतला फरार आरोपी ज्ञानेश्वर कवडे आणि त्याचे वडील भाऊसाहेब कवडे या दोघांना उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं अटकपूर्व जामीन द्यायला नकार दिल्यामुळं 11 फेब्रुवारी 2025पर्यंत आरोपींना शेवगाव पोलिसांसमोर शरण यावं लागणार आहे. शेवगाव तालुक्यातल्या राक्षी गावात असलेले फिर्यादी राजू दोरखे यांनी भाऊसाहेब कवडे, ज्ञानेश्वर कवडे आणि इतरांविरुद्ध शेवगाव पोलीस स्टेशन इथं त्यांची आणि इतर गुंतवणूकदारांची 63,70,000 एवढ्या रकमेची आर्थिक फसवणूक केल्याबद्दल फिर्याद दाखल केली होती. फिर्यादी यांनी ज्ञानेश्वर कवडे यांच्यावर आरोप करताना सांगितलं, कवडे यांचे शिवटेक सोल्युशन ही शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी त्यांना त्यांच्या आर्थिक गुंतवणुकीवर 12% परतावा व्याज देते म्हणून फिर्यादी आणि इतरांकडून रक्कम घेतली, तसा विश्वास संपादन केला. त्यानंतर फिर्यादी आणि इतर गुंतवणूकदार यांनी आरोपीकडे लाखो रुपयांची गुंतवणूक केली, परंतु ज्ञानेश्वर कवडे, भाऊसाहेब कवडे यांनी परतावा दिला नाही. तसंच त्यांची मुद्दल रक्कमही त्यांना परत न दिल्यामुळं फसवणूक झाल्याबाबत फिर्यादी यांनी शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. आरोपींवर भारतीय दंड अधिनियमाबरोबरच गुंतवणूकदार यांची फसवणूक केल्यामुळं MPID या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. फिर्याद दाखल केल्यानंतर आरोपी ज्ञानेश्वर कवडे यांनी सत्र न्यायालय इथं अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. अर्ज फेटाळल्यानंतर आरोपी ज्ञानेश्वर कवडे यांनी मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर इथं अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अपील दाखल केलं होतं. या अपिलामध्ये फिर्यादी राजू दोरखे यांनी ॲडव्होकेट संदीप आंधळे यांच्यामार्फत त्यांचा जामीन न होण्यासाठी युक्तिवाद मांडला. अपिलाची सुनावणी न्यायमूर्ती YG Khobragade यांच्यासमोर झाली. सुनावणी आणि दाखल कागदपत्रांचं अवलोकन करून उच्च न्यायालयानं या आरोपींना जामीन द्यायला नकार दिला. आरोपींना 11 फेब्रुवारी 2025पर्यंत शेवगाव पोलीस स्टेशनला हजर होण्यासंदर्भात आदेश दिले. या अपिलामध्ये मूळ फिर्यादी यांच्या वतीनं advocate Sandeep Andhale, advocate Sagar Madke, advocate Sachin Aghav यांनी काम पाहिलं. सरकारच्या वतीनं SM Ganachari यांनी काम पाहिलं. या घोटाळ्यातले अनेक मोठे शार्क मासे पोलिसांना गुंगारा देण्यात यशस्वी झालेत, पण बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगी. आका आणि आकाचा आका पण पोलिसांच्या रडारवर आहे. लवकरच ते अलगद पोलिसांच्या तावडीत सापडतील अशी आशा फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांना आहे. Artha Rajya News मराठीसाठी जिल्हा प्रतिनिधी ज्येष्ठ पत्रकार अविनाश देशमुख.